जनसेवेच्या कामाला गती देण्यासाठी व नगरसेवक होण्यासाठी मायबाप मतदारसंघाची निवडणुकीसाठी आशीर्वाद हवाय. मी आजपर्यंत आपल्या भागात जनसेवा हीच ईश्वरसेवाप्रमाणे मानून काम करत आलोय आणि यापुढेही हे कार्य निरंतर करत राहणार. प्रभागातील वॉटर मीटर, ड्रेनेज, गटार, बोरवेल स्वच्छता, आरोग्य व या पलीकडेही जाऊन आपल्या प्रभागात लोकसहभागातून आपल्या भागात लोकउपयोगी आणि पर्यावरणपूरक कार्य आपल्या सर्वांच्या लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. ओपन जिम, दुभाजकातील हिरवाई, रस्त्याभोवती वृक्ष लागवड आणि संगोपन, ओपन जागेत नागरिकांसाठी ऑक्सिपार्क, दैनंदिन नागरी समस्या फोनवर आले की ते महानगरपालिका कार्यालयाकडून सोडवण्याचा नित्य प्रयत्न असतो. शेवटी या कामात अधिक गती आणि प्रशासनाकडून एक अधिकारवाणी मिळावी यासाठी आगामी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत आपल्या प्रभाग 19 मधून लढवण्याचं माझं आणि माझ्या हितचिंतकांची इच्छा आहे. माझ्या व माझ्या हितचिंतकांच्या इच्छेखातर आपल्या प्रभाग 19 मध्ये निवडणूक लढवणार असून आजपर्यंत माझ्या सामाजिक व जनउपयोगी कार्याला भरभरून सहभाग होऊन मला आशीर्वाद व पाठबळ दिलात. आगामी निवडणुकीत मला मतदारसंघरूपी आपला आशीर्वाद मिळो आणि असंच पाठबळ व साथ माझ्यावर निरंतर राहो हीच अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. आपल्या हक्काचा माणूस पवन ईरण्णा देसाई.